नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका Satarwala Adya. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा. भावांनो, बैलगाडी क्षेत्रात आणि शेतकरी बांधवांमध्ये आज भीतीचं वातावरण आहे. काय कारण असावं? लंम्पि. लंम्पि नावाचा रोग. लाखो बैल, गया, जनावरं ही या लंपीमुळे मृत्यू पावल्यात. नक्की लंम्पि काय आहे, काय आहे त्या लंपीची लक्षणं आणि आपण काय काळजी घेतली पाहिजे तेव्हा आपण लंम्पि या रोगावर मात करू शकतो, बघणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण सगळी शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आपल्याला पहिल्यापासून एकच शिकवलं गेलं, कुठलंही संकट येऊ द्या त्याला सामोरं जायचं. ऊन, वारा, पाऊस या तिन्ही ऋतूत आपण प्रत्येक संकटाला सामोरं जाऊन आपली शेती आणि आपली ही बैलगाडी क्षेत्राची परंपरा आपण चालवतोय. त्याच्यामुळे लंम्पि हा काय मोठा रोग नाही, फक्त न घाबरता त्या सगळ्याला सामोरं गेलं पाहिजे, योग्य ती काळजी घेतली पाहिजे, आपल्या जनावरांची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. नंतर ह्या लंपीवर आपण 100% मात करू शकतो आणि लंम्पि झालेलं जनावरसुद्धा पूर्णपणे बरं होऊ शकतं. त्याला व्यवस्थित वैद्यकीय उपचार आणि व्यवस्थित त्याची निगा राखल्यावर ते जनावर 100% वाचू शकतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांनी आणि बैलगाडी क्षेत्रातील सगळ्या गाडा मालकांनी, शौकीनांनी, चालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, लंम्पि कसा ओळखायचा. जर तुम्ही लंम्पि लवकरात लवकर जनावराचा जर ओळखला तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही ट्रीटमेंट चालू करायची आहे त्याला. ती ट्रीटमेंट कशा प्रकारे चालू करायची आहे ते तुम्हाला मी सांगतो. पण सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे कळायला पाहिजे की लंम्पि कसा ओळखायचा. ज्याला लंम्पि ओळखता आला त्याने लवकर डॉक्टरांना बोलवून जर लवकर ट्रीटमेंट दिली तर 4 ते 5 दिवसाचा डोस आहे, त्याच्यानंतर ते जनावर पूर्णपणे बरं होऊ शकतं. सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट समजून घ्या, लंम्पि हा संसर्गजन्य रोग आहे. म्हणजे ह्या लंपीचा विषाणू एक जनावरामध्ये एका जनावरातून दुसऱ्या जनावरामध्ये जाण्याचं जे माध्यम आहे ते माध्यम डास, मच्छर, आपले गोमाशी येते बघा मोठी, बैलांच्या अंगावर बसती, बैलाचं रक्त पिती, ह्या सगळ्याच्या प्रकार, गोचिडे असेल, पिसू असेल, याच्यातून सुद्धा लंपीचा प्रादुर्भाव दुसऱ्या जनावरांमध्ये होऊ शकतो. लंम्पि कसा ओळखायचा? नंबर 1, जनावरांच्या डोळ्यातून आणि नाकातून पाणी येतं. आपलं जनावर रेग्युलर आपण बघत असतो, त्यावेळेस आपला बैल असेल, इतर जनावर असेल, आपण रेग्युलर बघत असतो. त्याच्यामुळे त्यांच्यात जर काही बदल वाटला तर तो बदल दुर्लक्षित करायचा नाही, कधीच नाही. जनावरांच्या डोळ्यातून आणि नाकातून जर पाणी येत असेल तर त्याला व्यवस्थित पहिल्यांदा बघायचं, पुढची लक्षणं सांगतो, ती लक्षणं आढळून आल्यास आपण समजू शकतो की आपण ठरवू असं डॉक्टरांना बोलवून त्याच्या ट्रीटमेंट वगैरे करू शकतो. नंबर 2, जनावरांची दृष्टी बाधित होणं, म्हणजे जनावराला दिसायला कमी येणं. ज्यावेळेस आपला बैल असेल, इतर गायी असतील, म्हशी असतील, त्यांना जर दिसायला जर कमी आलं किंवा त्यांची जर नजर कमजोर झाली, डोळ्यामध्ये ते सरळ दिसून येतं आपल्याला, तर आपण लंपीचं ते एक लक्षण आहे. नंबर 3, जनावरांना ताप येणं. जनावरांचं टेम्परेचर चेक करायचं. टेम्परेचर जर रेग्युलर टेम्परेचरपेक्षा जास्त असेल तर आपण समजू शकतो की हे लंपीचं लक्षण आहे. नंबर 4, हा आजार शेळ्यांमध्ये अजून आढळून आला नाही.
त्याच्यामुळं शेळ्या मेंढ्या ज्यांच्याकडे आहेत त्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. बाकी इतर आपले पाळीव कुत्रा वगैरे असेल तर ह्यांना शक्यतो लंपि होत नाही, म्हणजे होत नाही असं नाही, पण अजून तर आढळून आला नाही, म्हणजे भारतामध्ये तर कुठंच आढळून आला नाही. नंबर 5, हा आजार लहान वासरांना लवकर होतो. आज बैलगाडी क्षेत्रात लाखो बैलगाडा मालक आज लहान वासर घेतात आणि पळवायच्या तयारीत ते आहेत, तर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा ह्या गोष्टीची काळजी घ्यायची की लहान वासरांना लंपि लगेच होतो. नंबर 6, जनावर चारा खाणं आणि पाणी पिणं कमी करतं. जनावराचं आपल्या घरात जे जनावर आहे ते जर खाणं पाणी कमी झालं तर ते दुर्लक्षित करायचं नाही, लगेच डॉक्टरांना बोलवायचं. नंबर 7, हळूहळू जनावराच्या अंगावर गाठी येतात. आपण बारकाव्याने लक्ष द्यायचं, आपल्या जनावरापाशी बसलं पाहिजे, आपण थोडा वेळ बघितलं पाहिजे त्याला नक्की काय पाहिजे काय नको, किंवा जनावर पूर्ण असं बाजून आपण फिरून बघितलं पाहिजे कुठं त्याला लंपीची गाठ दिसते. कारण आता लंपीचा प्रादुर्भाव प्रामुख्यानं बऱ्याच ठिकाणी जास्त प्रमाणात आढळून आला आणि सातारा जिल्ह्यामधल्या बैलगाडी म्हणजे मैदानांवर सुद्धा तशा ऑर्डर्स आल्यात, जिल्हाधिकाऱ्यांकडनं कलेक्टरकडनं ऑर्डर तशा आल्यात की मैदानं म्हणजे कमी झाल्यात. आता मैदानांना परमिशन देताना पण लंपीचा विषय मध्ये येतोय. आता आपण पुढचा पॉईंट घ्यायचा आहे, काळजी काय घ्यावी. आता लंपि बऱ्यापैकी शेतकऱ्यांना लंपि हा म्हणजे आजार काही जणांना ओळखता येत नाही, काही जणांना ओळखता येतोय. ज्यांना ओळखता येत नाही त्यांनी मगाशी जी कारणं सांगितली ती कारणं ओळखायला शिका, आणि ज्यांना ओळखता येतोय त्यांनी लवकरात लवकर तो ओळखून त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाय करायला चालू करा. घाळ राहू नका, गाफील राहू नका. जर गाफील राहाल तर जनावर दगावण्याची 100% शक्यता आहे. आता काय काळजी घ्यावी? नंबर 1, लंपि हा संसर्गजन्य आजार आहे. जसं मी मागाशी सांगितलं की त्याचा संसर्ग इतर जनावरांना होऊ शकतो, त्याच्यामुळं जनावरांना सगळ्यात पहिल्यांदा प्रतिबंधात्मक लस करणं गरजेचं आहे. एक लंपि प्रतिबंधात्मक लस आपल्या सरकारी दवाखान्यात, आपल्याकडे पशुवैद्यकीय जे प्रायव्हेट डॉक्टर येतात बघा विजिटला, त्यांच्याकडे सुद्धा अवेलेबल आहे. आपल्या जनावरांना पहिल्यांदा ती लस टोचून घ्या, नाहीतर झालेला नाही म्हणून मी झाल्यावर टोचतो असं नसतंय. व्हायच्या आधी होणारा ह्या गोष्टीचा विचार करू नका, लस आधीच टोचून घ्या. प्रतिबंधात्मक लस टोचून घेतल्यावर आपण एक मी म्हणतो की 70 ते 80% आपण बिनधास्त राहू शकतो. काळजीही घ्यायचीच आहे, फक्त लस टोचून आपण तो प्रकार जो होणार आहे तो कमी करू शकतो. नंबर 3, जनावरांचे जे गोठे आहेत, आपण आता मुंबईमध्ये बेडा म्हणतो, गावाला गोठा म्हणतो, बाकी गाईचे तबेले वगैरे आहेत, ते सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. तिथं पिसू, गोचीड, गोमाशी, मच्छर हे प्रतिबंधात्मक फवारणी करणं गरजेचं आहे.
जेवढी स्वच्छता जनावराची असेल तेवढी स्वच्छता ह्या लंपीला पळवून लावू शकते. स्वच्छता एक नंबर स्वच्छता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची आहे ती स्वच्छता. तुमच्या गोठा असेल, तबेला असेल, ह्याची स्वच्छता ठेवणं गरजेचं आहे. वेळोवेळी फवारणी करणं, कुठं अशी घाण जर साचून राहिली असेल तर ती साफ करणं व्यवस्थित, तिथं प्रतिबंधात्मक काही फवारण्या वगैरे करणं असेल, हे सगळं करा. 100% आपण लंपि पळवून लावू शकतो. नंबर 4 सगळ्यात महत्त्वाचं आहे, जे मी मागाशी सांगितलं. नंबर 4 हे खूप महत्त्वाचं आहे. ज्या जनावराला लंपि झालाय ते जनावर इतर जनावरांपासून, म्हणजे ज्यांना झालेला नाही त्यांच्यापासून लांब ठेवायचं, त्याला क्वारंटाईन ठेवायचं. जसं आपण कोरोनात माणसांना ज्याला कोरोना झालाय त्याला आपण लांब ठेवत होतो, कारण तो संसर्गजन्य रोग होता. मग तसं ज्या जनावराला लंपि झालाय ते जनावर इतर जनावरांपासून वेगळं ठेवायचं तुम्हाला, म्हणजे जेणेकरून त्याचा संपर्क इकडे येणार नाही, असं म्हणजे ह्या जनावरांना होणार नाही. शक्यतो आपल्या जनावरांपासून त्याला थोडंसं लांबच ठेवा. नंबर 5, लंपि ओळखल्यानंतर, बघा मी काय म्हणतोय, लंपि ओळखल्यानंतर लगेचच पशुवैद्यकीय डॉक्टरांना संपर्क करा. लवकरात लवकर डॉक्टर आले आणि जर त्यांनी ट्रीटमेंट चालू केली तर लंपि हा पूर्णपणे बरा होऊ शकतो. 4 ते 5 दिवसाचा काहीतरी डोस आहे, तो डोस कंप्लीट केल्याच्या नंतर लंपीचा धोका हा 99% कमी करता येतो. तात्काळ ट्रीटमेंट मिळाल्याने 99% लंपि आजारावर मात करता येते. व्यवस्थित काळजी आणि व्यवस्थित ट्रीटमेंट घेतल्यावर लंपि आजारावर आपण मात करू शकतो, हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा. नाहीतर लंपि झालाय म्हणून घाबरून जाऊ नका. बऱ्याच गाड्या मालकांची चांगली पळणारी बैल, हिंदकेसरी बैल, नवीन जे म्हणजे उजेडात येणारे हिरे आहेत, नवीन सुद्धा आदत वासरं, बरीच आदत वासरं यावर्षी लंपीमुळे दगावली गेले आहेत. त्याच्यामुळं बैलगाडी क्षेत्रामध्ये शेतकरी बांधवांमध्ये खूप भीतीचं वातावरण आहे. घाबरून न जाता लढायला शिकलं पाहिजे आणि लढल्याच्या नंतर लंपीवर आपण 100% मात करू शकतो. तर आता घरगुती उपाय, बऱ्याच लोकांचे फोन मेसेज आले की घरगुती उपाय काय करता येईल, तर घरगुती उपाय सांगतो, नीट लक्ष द्या. आपल्या शेतीच्या बांधावर आणि गावात बऱ्याच ठिकाणी कडुलिंबाची झाडं मोठ्या प्रमाणात आढळतात. त्या कडुलिंबाचा जून पाला घ्यायचा, जेवढा बैलाला आपल्या लेप बनवायचा त्या मापात तो पाला घ्यायचा आणि तुरटी, हिंदीमध्ये त्याला फिटकरी म्हणतात, ती तुरटी घ्यायची. एक 4 ते 5 तास ते भिजत घालायचा लेप. जर हा वेळ तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही उकळून सुद्धा ते घेऊ शकता. उकळूनही चालतं, भिजत घालूनही चालतं, दोन्ही प्रकारे चालतं. फक्त भिजत घातल्यावर अजून इफेक्टिव्ह ते होतं. भिजत घालायचं, भिजत घातल्याच्या नंतर त्याचा एक जो अर्क तयार होईल, त्याचा जे पाणी तयार होतं, ती लिंबाची पानं परत ती काढायची सगळी भिजून जी झालेली असतात पानं, इकडं शिजवून जरी तुम्ही केलं तरी गरम पाण्यात ती पानं काढायची, ती पानं चेचायची व्यवस्थित एकदम, त्या पानाचं रोस्ट करायचं, त्या पानाचा तो रस पूर्ण सगळा काढून घ्यायचा आणि जी तुरटी जी असेल ती त्या रसामध्ये टाकायची. एक फडकं घ्यायचं, स्वच्छ फडकं, ज्याच्यामध्ये बॅक्टेरिया कुठल्याही प्रकारचा नसावा, स्वच्छ फडकं, नवीन असेल तर हरकत नाही आणि सुती असावं शक्यतो, ते सुती फडकं घ्यायचं, ते फडकं त्या लेपमध्ये भिजवायचं आणि पूर्ण जनावर हे स्वच्छ पुसून घ्यायचं. पूर्ण जिथं लंपि झालाय तेवढीच जागा नाही, पूर्ण त्याचं व्यवस्थित डोळे वगैरे सगळं हे करून, डोळ्याच्या खाली असं जे डोळ्यातनं पाणी येतंय ते सगळं, तोंडाच्या बाजूने हे सगळं स्वच्छ एकदम पुसून घ्यायचं. ज्या जनावराला लंपि झालाय ते जनावर व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायचं. स्वच्छ पुसून घेतल्याच्या नंतर ते फडकं पुसून झालेलं इकडं तिकडं टाकायचं नाही. त्या फडक्यात 100% लंपीचे बॅक्टेरिया असतात, ते फडकं इकडं तिकडं टाकायचं नाही. ते फडकं उकळत्या पाण्यात टाकायचं, उकळत्या पाण्यात त्याला स्टरलाइज करून घ्यायचं. ते फडकं इकडं टाकायचं नाही, इकडं तिकडं कुठं जिथं जनावर असतील तुमच्या तिथं, बारक्या पोरांच्याही तिथं अजिबात टाकायचं नाही. ते फडकं 100% त्या फडक्याला बॅक्टेरिया जमा झालेला असतो. त्याच्यानंतर हे 4 ते 5 दिवस आपल्याला करायचं आहे कंटिन्यू, जोपर्यंत डॉक्टर ट्रीटमेंट करतोय तोपर्यंत हे आपल्याला करायचं आहे. जोपर्यंत जनावराला लंपि आहे तोपर्यंत जरी केलं तरी हरकत नाही, शक्यतो जोपर्यंत जनावराला लंपि आहे तोपर्यंत तुम्ही केलं तरी चालतंय. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सेम डेज तसंच करायचं आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसरं फडकं घ्यायचं आहे. दुसरं फडकं घेऊन दुसरं फडकं घेतल्याच्या नंतर सेम तसंच करायचं, त्या लेपमध्ये बुडवायचं आणि ते पूर्ण व्यवस्थित जनावर सगळं पुसून घ्यायचं. हे तुम्हाला निर्जंतुकीकरण हे एक प्रकारचं आहे, कारण कडुलिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, ते 100% तुमचं जे जंतूचा फैलाव आहे ते फैलाव करण्यापासून वाचवतं. हे झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण एका जनावराकडे जात असतो त्या जनावराला, आता समजा ज्या जनावराला लंपि बाधित आहे त्या जनावराला तुम्ही हात लावून दुसऱ्या जनावराकडे जायचं नाही, तुमच्या हातावर सुद्धा ते बॅक्टेरिया हातावरनं सुद्धा तिकडं त्या जनावरापर्यंत जाऊ शकतात. त्याच्यामुळं स्वच्छ आधी डेटॉलनं वगैरे हात धुवून मगच त्या जनावराकडे जावावं. त्या जनावराची, ज्या जनावराला लंपि झालाय ते क्वारंटाईन आपण करून ठेवले, त्या क्वारंटाईन जनावराच्या तिथून कुठलीच वस्तू हिकडच्या जनावराला वापरायची नाही, कुठलीच वस्तू वापरायची नाही. आणि हे सगळं करत असताना तुम्ही एवढा जरी उपाय योजना जरी केल्या आणि वैद्यकीय डॉक्टरांचा योग्य सल्ला जर व्यवस्थितरित्या घेतला तर 100% लंपि झालेलं जनावर हे वाचू शकतं, त्याच्यातनं पूर्णपणे बरं होऊ शकतं. आणि मुळात लंपि हा रोग आपण भारतातून, आपल्या महाराष्ट्रातून, आपल्या जिल्ह्यातून, गावातून हा पूर्णपणे आपण हकलून लावू शकतो ह्या प्रकारे आपण म्हणू. तर मंडळी, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. मी स्वतः कोणी डॉक्टर नाही, पण वैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्यानं हा व्हिडिओ केलाय. जर एखादी माहिती राहिली असेल, चूक बोलीनं एखादा विषय जर राहिला असेल, सांगताना जर चूक झाली असेल तर मोठ्या मनानं माफ करावं. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये दिलं जाईल. आपल्याकडे वैद्यकीय डॉक्टर आहेत, त्या डॉक्टरांच्या सल्ल्यानं तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं, तुमच्या प्रत्येक शंकेचं निरसन केलं जाईल. राहिला विषय, लाईक कमेंट तर तुम्ही करताच, विषयच नाही, पण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.